नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्र सुरज आवताडे या यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर आज तारीख आहे 7 सप्टेंबर 2024. तर आज गणेश चतुर्थी आहे. तर सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. गणपतीचं आगमन आज सर्वांच्या घरी आपल्या होत आहे. तर माझ्या पाठीमागं बघता तुम्ही आंब्याची लागवड आहे. आपल्या सई नर्सरीमधून यांना आपण रोपं दिली होती. लागवड करण्यापूर्वी लागवडीची पूर्वतयारी कशी करावी किंवा लागवड कशी करावी, खतं कोणती घालावीत, किती घालावीत, या सर्व गोष्टी आपण त्यांना सांगितल्या होत्या. त्यानंतर लागवडीची नंतर पहिली जी छाटणी करायची असते, आता बऱ्याच ठिकाणी तुम्ही जर पुस्तकात वगैरे वाचला असेल किंवा बरेच जण तज्ज्ञ सांगतात की 45 दिवसांना किंवा विद्यापीठात पण सांगितलं जातं की 45 दिवसांना छाटणी करा. तर आपण बऱ्यापैकी लोकांना सांगत असतो की 15-20 दिवसांना जर तुम्ही छाटणी घेतली तरी काही अडचणी येत नाही. आणि गेले 4-5 वर्षापासून आपण लागवड केल्यानंतर 15-20 दिवसानंतर छाटणी घेतोय, आजपर्यंत कुठेही प्रॉब्लेम आलेला नाही. फक्त एवढं सांगतो, ज्यावेळेस तुम्ही छाटणी करत असता त्यावेळेस फक्त वातावरण असं फ्रेश असावं. जर तुमच्याकडे पाऊस चालू असेल, चिरचिर असेल, ढगाळ वातावरण असेल, पाऊस येण्याचे चान्सेस असतील तर छाटणी जी 15-20 दिवसाच्या ऐवजी तुम्ही अजून एक आठवडाभर लांबवू शकता. फक्त छाटणी करताना असं फ्रेश वातावरण असलं पाहिजे. तर छाटणी करताना छाटणी का करायची? मुळात आता ही जे लागवड केली आहे, केशर आंब्याची लागवड केली आहे, लागवड करत असताना रोपाची उंची जी आहे ते 3, 3.5, 4 फुटापर्यंत होती. त्यामधले लागवड करताना जी बॅगची साईज असते 10-12 इंच, ती आता जमिनीत गाडली गेली. म्हणजे हे झाड आता जरी 3 फूट असेल तर लागवड करताना झाड हे इतकं ह्या हाईटचं होतं. लागवड करताना आपण सांगतो की कलम उघडं ठेवावं. तर तुम्ही बघू शकता कलम इथं बरोबर उघडं आहे. त्यानंतर लागवड करताना ज्यावेळेस आपण ड्रीप करतो, ड्रीप करताना आपण सांगितलेलं असतं की सिंगल ड्रीप करा. आता बऱ्याच ठिकाणी फळबागेला डबल ड्रीप करणे किंवा डबल लाईन करणे हा प्रकार चालू आहे, तो फायद्याचा पण आहे, किंवा डबल ड्रिपर टाकणे तो पण फायद्याचा आहे. पण तुम्ही जर लागवड करत असाल त्यावेळेस सुरुवातीला जर तुम्ही 2 ड्रिपर टाकले, आता ह्या झाडाचं जर आपण वैयक्तिक बघायचं झालं, आता सध्या आपण काय केलंय, सिंगल ड्रिपर आहे आणि बरोबर तो बुडात आहे, म्हणजे जे काय आपल्याला पाणी द्यायचं झाडाला ते बरोबर बुडात भेटणार आहे. हे जर बऱ्याच ठिकाणी आपण झाडापासून इकडंच 1.5 फूट किंवा 2 फूट असे डबल ड्रिपर पण बरेच जण लावतात. समजा हे ड्रिपर जर माझं इथं एक इथं एक 2 ठिकाणी असतं आणि मला आता त्या झाडाला पाणी द्यायचं आहे. आता सध्या जर झाडाच्या मुळाच्या कक्षेचा विचार केला आपण तर फक्त एवढ्याच पिशवीपुरत्या ज्या झाडाच्या मुळ्या आहेत त्या मर्यादित आहेत. त्यामुळे आपण पाणी देणार इथं आणि तिथं, मग इथं एवढं रान भिजवायला आपल्याला कमीत कमी एवढं रान असं पूर्ण ओलं झालं पाहिजे, त्यावेळेस मुळाला पाणी मिळेल. आणि यावेळेस काय होतं, पाणी जास्त लागतं. आपण धरून चालू की आपण जून जुलैला लागवड केली, आपल्याला पाणी मुबलक मुबलक आहे. परंतु ज्यावेळेस आपण पाणी देतो, समजा हे ड्रिपर इथं आहे, इथं इथं आहे, तर आपल्याला पाणी देताना एवढं रान सगळं भिजणार आहे. मग विनाकारण तणाचा त्रास आपल्याला होतो, मग खुरपणीचा खर्च वाढला. शिवाय समजा तुमची लागवड मोठ्या प्रमाणावर आहे, आपण सुरुवातीला ज्या काही ड्रिंचिंग सांगतो किंवा जे बुडात खत याला खत सांगतो झाडाच्या चांगल्या वाढीसाठी किंवा झाड लवकर लागून येण्यासाठी, ते आपल्याला ड्रिपरने देता येत नाहीत.
मग हे ड्रिपर इथं असेल तर आपल्याला खत मॅन्युअली इथं ड्रिंचिंग करावं लागते, कारण की इथं खत देऊन उपयोग नाही, आपल्या झाडाच्या मुळ्या एवढ्या भागात आहेत. मग तुम्ही जर खत एवढं लांब देत असाल तर ते इफेक्टिव्ह होणार नाही, तुमचं खत वेस्ट जाईल आणि खताची मात्रा ही तुम्हाला जास्त लागेल. समजा ह्या झाडाला मला एखादं औषध आहे, टॉनिक आहे, काय असेल XYZ 2 मिलीनं एका झाडाला द्यायचं आहे. मग मी आता सध्या ह्या ड्रिपरनं दिलं तर बरोबर 2 मिलीनं एका लिटरमध्ये देऊ द्या मी, तर बरोबर बुडात राहणार आहे. तेच जर मी लांब लांब ड्रिपर असेल तर हे आपल्याला औषध बरोबर बुडात देता येत नाही आणि औषध विनाकारण वाया जाणार आहे. त्यानंतर हां, जेव्हा आपली झाडं सेट होतील 5-7 महिन्याने, 8-10 महिन्याने, वर्षाने, झाड थोडंसं डेरेदार झालं की त्यावेळेस मग आपण ड्रिपर एक ही जी लाईन आहे, आता इथं मध्ये सब लाईन आहे, हा मधला तुकडा एक जो आहे 1.25 फुटाचा तो कट करायचा. कट करून तो पाईप इकडे सगळे वाढायची, म्हणजे इथला जो ड्रिपर आहे तो 1 फूट इकडे येईल, म्हणजे प्रत्येक ड्रिपर 1-1 फूट अलीकडे शिफ्ट होईल आणि मग दुसऱ्या बाजूला दुसरा ड्रिपर लावून घ्यायचं. हे झालं पान नियोजन किंवा ड्रिप कसं करावं, नवीन बागेला ड्रिप कसं करावं ह्याचं प्रॅक्टिकल इथं आपण तुम्हाला माहिती दिली आहे. आता त्यानंतर लागवड केल्यानंतर मी सांगितलं की आपण सांगतो 10, 15, 20 दिवसानं छाटणी करा. तर छाटणी कशी करायची आणि का करायची? ज्यावेळेस आपण मोठी झाडं लावत असतो, आता आपल्या चॅनलला तुम्ही जर भेट दिली, शेतकरी मित्र सुरज आवताडे या चॅनलला तुम्ही यूट्यूब चॅनलला जर भेट दिली किंवा इंस्टाग्राम पेजला पण बघितलं तर बरेच सारे आपल्या आंबा लागवडीविषयी व्हिडिओ आहेत, ते जर तुम्ही बघितले नसतील तर नक्की बघून घ्या, नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल. कारण की बरेच असे शेतकरी आहेत महाराष्ट्रातले, बरेच शेतकरी आहेत जे कमेंटद्वारे किंवा फोन करतात, मेसेज करतात, सर आम्ही फक्त तुमचे व्हिडिओ बघून आम्ही प्लॉट असा सेट केला आहे. त्यावेळेस एक चांगलं वाटतं की बाबा आपल्यामुळे कुणाचं तर काहीतरी चांगलं होते. तर छाटणी का करतो? आपल्याला आंब्याचं झाड उंच न्यायचं नाही. आता मागच्या एक मला वाटतं 8-10 दिवसात एक आपण व्हिडिओ टाकलाय की आंब्याची जी मोठी झाडं लावली जातात 7, 8, 10 फुटाची, ती लावू नका म्हणून आपण सांगितले. मी जरी नर्सरीवाला असेल तरी माझं नुकसान आहे. ज्यावेळेस मी हे असं लहान झाड विकतो त्यावेळेस मला 10, 15, 20 रुपये मिळतील, पण ज्यावेळेस मी मोठी झाडं विकेन 50 किलो बॅगेतली त्यावेळेस मला कमीत कमी 100 रुपये मिळणार आहेत. पण इथं माझं नुकसान होतंय, पण माझं जरी नुकसान होत असेल तर नक्की शेतकऱ्याचा इथं फायदा होतोय. आणि का लावणे हे पण मी प्रॅक्टिकली एक झाड फोडून त्याच्या मुळ्या दाखवल्या आहेत किंवा झाड डेव्हलपमेंट आपल्याला करता येत नाही. झाडाची डेव्हलपमेंट जर तुम्हाला चांगली करायची असेल, कमी जागेत झाड चांगलं सेट करायचं असेल तर तुम्हाला जास्त मोठी 2 वर्षाच्या पुढची झाडं लावू नका. मोठ्या बॅगेची झाडं असतात, मोठी खोडं असतात, त्याला आपल्याला व्यवस्थित छाटणी घेता येत नाही, झाड डेव्हलप करता येत नाही. तर ह्या झाडाची छाटणी का करायची? तर आपल्याला झाड आता जर आपण बघितलं लागवडी पहिल्या 15, 20 बाय 20 किंवा 40 बाय एका गुंठ्यात एक झाड म्हणजे एकरी 40 झाडं होती. त्यानंतर 30 बाय 30 वर आलं, 15 बाय 15 वर आलं. आताही शासन सध्या जे अनुदान मिळतं आपल्याला, भाऊसाहेब फुंडकर योजना असेल किंवा महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजना MRGS मधनं पण या लागवडी होतात किंवा NHB मधनं पण होतात, ज्यामध्ये आपल्याला अनुदान मिळतं आणि शासन सांगतं की आपल्याला 5 बाय 5 मीटर या अंतरावर लागवड करावी. 5 बाय 5 म्हणजे 15 बाय 15 किंवा 16 बाय 16वर लागवड करा असं सांगितलं जातं. एका हेक्टरला 400 रोपांचं अनुदान भेटतं आणि रोपाचा रेट जो आहे, जो अगोदर 80 रुपये होता, आता ह्या 2 जुलै 2024 पासून 90 रुपये रेट झाला आहे. मग ज्या शेतकऱ्यांच्या प्लॉट ज्या स्कीममध्ये असतील तर आपली नर्सरी शासनमान्य आहे, आपण त्यांना बिल पण प्रोव्हाइड करतो आणि त्यांना अनुदान 90 रुपये प्रमाणे मिळतं. मग हे लागवडी केल्यानंतर छाटणी आपल्याला करायचे का तेच मी तुम्हाला आता सांगत होतो. आता लागवडीनंतर जवळ आले, मग कोण आता 5 फुटा लावते, कोण 7 फुटा लावते, बरेच जण 3 फूट पण लावा म्हणून सांगितलं जातं. 3 बाय 12, 4 बाय 12, 4 बाय 14, 4 बाय 15, 5 बाय 15 बरेच अंतर लावतो आपण. शक्यतो 7 फुटाच्या खाली लावू नका म्हणून सांगतो आणि 2 ओळीमध्ये किमान अंतर 12 असावं जर तुमचा प्लॉट लहान असेल तर. जर आता नवीन झाडाची छाटणी का करतो आपण, की झाड आपल्याला कमी जागेत चांगलं सेट करायचं आहे त्यासाठी. आता छाटणी करत असताना कधी कुठून करायची, आता बऱ्याच ठिकाणी छाटणी ही लागवड केल्यापासून जमिनीपासून 1.5 फुटावर करा म्हणून सांगितलं जातं. काही जण 2 फुटावर सांगतात, काही जण सांगतात झाड वर जाऊ द्या नंतर छाटणी करा. मग ज्यावेळेस आपण मोठी झाडं लागवड करतो त्यावेळेस आपल्याला ती छाटणी घेता येत नाही. आता ह्या झाडाचं बघितलं, हे झाड सर्वसाधारण आता 3 फूट आहे, पण आपण सांगतो की 2 फुटावरून छाटणी घ्या. ज्यावेळेस आपण 1.5 फुटावरून छाटणी करतो तर बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांचे अनुभव आहेत, माझे स्वतःचे अनुभव आहेत, जास्त खालून फुटवा आला, समजा इथून 1.5 फुटावरून आपण छाटणी केलं, खालून ज्यावेळेस फुटवा येतो त्या फुटव्याचा जो शेंडे असतील किंवा लागलेला मोहर असेल आणि मोहरा लागलेले खाली आंबे असतील ते जमिनीला खाली टेकतायत आणि जमिनीला आंबा टेकला कोणताच व्यापारी घेत नाही. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी मग काट लावणे किंवा झाड वर बांधणे हा प्रकार आपल्याला करावा लागतो. त्यासाठी आपण छाटणी जी आहे ती 2 फुटावरून छाटणी घ्या म्हणून सांगतो. आता 2 फुटावरून छाटणी घेत असताना जरा जवळ दाखवू. आता सर्वसाधारण हे 2 फूट माझं इथे येत असेल. आता छाटणी घेताना हे जर झाड तुम्ही ऑब्झर्व केलं, जवळ दाखवा, हे इथून एक टप्पा निघालाय किंवा इथून एक टप्पा निघाला, इथून नवीन फ्लश निघालाय किंवा टप्पा निघाला म्हणून आपण, किंवा नवीन फुटवा चालू झालाय, तर त्याच्यावरती थोडासा भाग शिल्लक ठेवून आपल्याला छाटणी करायची असते. आता आपली छाटणी जर समजा इथं 2 फूट आलं, माझं 2 फूट इथं आलं म्हणून मी इथून छाटणी नाही करणार. इथून जर आपण छाटणी केली तर हे जे पानं शिल्लक आहेत किंवा हे जे डोळे असतात इथून फुटवा निघून तोही फुटवा आपल्याला असा वरती जातो. मग आपण छाटणी काय करतोय की वरून झाड मोकळं व्हावं, उलट्या छत्रीसारखं किंवा असं मोकळं झाड व्हावं म्हणून छाटणी करतो. त्यासाठी ही छाटणी करताना जिथं टप्पा आहे 2 फूट समजा इथे येत असेल, 2 फुटाच्या वरती किंवा जवळ कोणता फुटवा आहे इथला की वरचा ते बघून त्यानुसार आपल्याला छाटणी घ्यावी लागते. आता माझं 2 फूट समजा इथेच असेल तर मी थोडंसं खाली येऊन मी इथून अशी, आता छाटणी करताना अशी सरळ छाटणी नाही करायची, छाटणी करताना कात्री तिरकी धरून असा तिरका कट मारायचा, म्हणजे असा स्लोप राहील. ज्यावेळेस पाऊस पडेल, दव पडेल सकाळी, त्यावेळेस इथं पाणी साचून राहणार नाही, ते खाली निघून जाईल. आता ह्या झाडाची मी छाटणी कुठून करेन, इथून हे स्लोप छाटणी झाला ही माझी आता 2 फुटापेक्षा थोडीशी कमी झाली. छाटणी करताना 2 फुटावर एक्झॅक्ट होणार नाही, 1.75 होईल, 2 होईल किंवा 2.25 होईल. आता अजून तुम्हाला मी दाखवतो. आता ह्या झाडाची मला छाटणी करायची, माझं 2 फूट समजा इथे येते तर इथं मला हा डोळा जवळ आहे तर मी ह्याची छाटणी इथून करेन.
आता ह्या झाडाची मला छाटणी करायची. हे झाडाची हाईट सर्वसाधारण 3.5 फूट आहे. हे मला वर किती झाडं बघायचं नाही आपल्याला, खालून 2 फूट करायचं. 2 फूट इथं आलं माझं, समजा हा डोळा आहे तर डोळ्याच्या वरती थोडंसं ठेवून मी इथून तिरका कट मारणार. की अशा प्रकारे पहिली छाटणी करायची. आणि छाटणी केल्यानंतर जो इथं राहिलेला भाग असतो त्यामध्ये कॉपर ऑक्सिक्लोराईड म्हणजे ब्लू कॉपर ते जे पावडर घ्यायची, त्यामध्ये थोडंसं स्टिकर, थोडंसं पाणी मिक्स करायचं आणि आपण जसं डोक्याला टिक्का लावतो कुंकू भिजवून, तसं हे थोडंसं पेस्ट बनवून एक एक इथं टिपका दिला तरी चालतं. किंवा बरेच जण फवारणी घेतात. आता फवारणी करताना कसं होतंय, खाली फक्त एक स्टंप शिल्लक राहिला असतोय, फवारणी आपली जास्त वाया जाते. त्यापेक्षा तुम्ही इथं डायरेक्ट नुसतं टिपका लावला तरी पण चालतं. आणि ज्यावेळेस नवीन फुटवे येतील तिथून पुढे मग फवारणीचं शेड्यूल चालू करायचं. तर असेच जर माहितीपूर्ण व्हिडिओ बघायचे असतील तर नक्की आपल्या शेतकरी मित्र सुरज आवताडे या यूट्यूब चॅनलला भेट द्या. व्हिडिओ आवडतील लाईक करा. व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली, चुकीची आहे, फायद्याची आहे, तोट्याची आहे, ते तुम्ही कमेंटद्वारे तुमचं जे काही म्हणणं असेल प्रामाणिकपणे ते कमेंटद्वारे कळवू शकता. शिवाय जर कोणाला प्लॉट बघायचा असेल तर आपला एखतपूर तालुका सांगोला जिल्हा सोलापूर येथे आपली शासनमान्य सई नर्सरी आहे. तिथं आपली नवीन लागवड आहे, जी लागवड आता 2 वर्षाची पण आहे, त्यानंतर 6 वर्ष, 6, 6.5 वर्षाची पण आहे, 13-14 वर्षाची पण आहे आणि 16-17 वर्षाची पण आहे. आपली स्वतःची लागवड आहे. तुम्ही या लागवडीची या प्रत्येक टप्प्याची माहिती तुम्हाला प्रॅक्टिकली इथं मिळेल. आणि आपण कोणतीही माहिती देण्यासाठी कोणतीही फी देत नाही, फक्त येण्याच्या पूर्वी अगोदर पूर्वकल्पना द्या आणि यात तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. आणि शिवाय ज्यांनी कोणी नवीन लागवड केली आहे आणि त्यांना काही ट्रीटमेंट लागणार असेल, झाडाचे आम्हाला झाडं चांगली वाढवायचे आहेत, त्याला कोणती ट्रीटमेंट देऊ, काय देऊ, ते जरी पाहिलं असेल तर आपण पूर्ण सप्लाय करतो. महाराष्ट्रभर आपण ST पार्सलनं त्याची काय ट्रीटमेंट असेल किंवा फवारणीचे शेड्यूल असेल ते आपण सगळं सप्लाय करतो. नमस्कार.